चालेल भाई वावरामध्ये
चाललंय ना, त्याला कधी जाईल नाही तिकडे बी आपण.
ते मामा वावरामध्ये डंपर चालू आहे गायाचे.
असं आहे का?
हम्म.
चांगलं आहे बापा, मग तर काही टेन्शनच नाही.
मग वा. मग
पोरं बिल तर द्यायला लागले आले इकडे.
हा काळा तोडता का झाड तोडता काय माहित बा काय.
हा? काय नेता झाले घरी का काय ते ते माहिती बाबा.
हा धर खातो विमल, विमल खातोय का?
आपण झालं इकडे आणि झालं. हा नाही गड्या काय तू चालेल बापा रे, काय चालू आहे तिकडे आता?
कोण आहे रे झाडावर?
आवरे आवरे
अरे काय करता रे भाऊ?
आवरे आवरे चांगले रे तुम्ही रे. काय करता रे तुम्ही झाडावर तो की रे?
काय करता तुम्ही रे भाऊ?
अमर अकबर कोण आहे रे?
अरे भडवे हो, काय करू राहिले रे?
ए भावरा आले आले रे हो.
हा?
काय काय करता रे भाऊ?
काय करू राहिले रे भडवे हो रे? हा? अरे व- उठता रे, बोलता झालं माणसाची भडवे हो. इकडे वा, इकडे वाजू मी झालो.
काय रे?
काय करू राहिले रे?
ए खाली उतरा, खाली उतरा,
हा? अरे इकडे वाय रे, इकडे वाय, इकडे वाय रे,
काय रे हो?
खाली उतर.
चल, इकडे वाय, चल.
ए खाली उतर, काय पावरा तर वांद्रावानी खाली उतर.
काय आलं रे? कोणाला रे?
का रे हो, काया रे?
कोणाला म्हणलं का
आले आले रे भाऊ.
हा?
उतर रे वांद्रा, काय वांद्रा नाही पाहिजे तरी.
ए, काया उतर तू का खाले?
हा दादा उतरतो खाली.
हा, आले आधी ये खाले वहिले.
उतरतो दादा खाली.
हा एकदम
हा, ये पटकन खाले चाल.
मारताय रे भाऊ म्हणले.
ए, उतर पटकन
बेड गेलाय का?
दादा उतरतो दादा.
उतर तू भडव्या खाले बघ दादा. ये तू इकडे, ये तू इकडे.
गाड्या पटकन खाली.
याच्या पोटरे शेकलं आपल्याला.
दादा मी आता दादा दादा
अरे भाऊ काय कराल तुम्ही बेडायले?
काय आलो दादा?
बेड आहे काय कराल तुम्ही?
काय नाही दादा, काय करतात तुमच्या बेड्याला? आम्हाला विचारलं तरी.
काम धंदे नाही आम्हाला काही.
कामधंदे नाही तर मग तुम्ही बेडे थोडंच फिरजांगार झाल्यावर लोकांच्या वावरातले.
बेडाले काय करता तुम्ही तोडून?
हा
काय नाही दादा, विकू बाजार बाजार तरी होईन आमचा.
का रे काऊन येता तुम्ही काऊन तोडदार झाले होते रे रिकामा कामा? हा तू चांगला मोठा दिसतो डंगरा झाला ना रे.
मग तू
हा ये सांगा परत. हा
नाही हो दादा,
आम्हाला काम धंदे नाही हो दादा.
काय काम धंदे नाही का?
काम धंदे नाही आम्हाला काही.
तू तर हसू बा, रडू बिरा नाही तुझं.
हसुराला तू घालू का पोटरीवर गाड्या झाल्या दोन चार.
नाही ना दादा, नाही नाही हो दादा, आता नाही येणार.
हा ये शिंका परत. साल्या इथे तुला आणला पोर घेऊन ये तू इकडे वावराकडे.
नाही आता नाही, नाही नाही हो दादा, आता नाही येणार.
ये शिंका, ये शिंका. आणि तू रे काया?
आम्हाला काम नाही हो दादा.
हा कामनी का?
काम नाही आम्हाला.
हो झाला रे पोरा, जाऊ दे.
वारी उठ बजा घाल रे. ए,
जाऊ दे झाले तर मला हसू येत नाही आवडा म्हणला.
काय येता का तुम्ही आता ना भाऊ?
नाही नाही रे भाऊ.
आता ना काय जाय उठ बजा घाला तुम्ही आधी.
येईल ना. मी काय म्हणतोय तुला ऐकतं घरी येईल ना, असे सोडणं नाही पडणार.
मग
ते इले तू उठबशा घालायला लाव.
नाही रे जाऊ दे, काय आता येणार नाही.
नाही एकदा घालायला लाव तू ते इले, मग ते परत परत येणार नाही.
उठ बजा घाला रे बरोबर.
उठबशा काढा ना रे.
उठ बजा मारा रे झाल्या होती इकडे.
घाल रे.